जालन्यातील नवीन मोंढा भागात तेलाचे गोडाऊन फोडणारे दोन आरोपी जेरबंद, पाच लाख तेहतीस हजाराचा मुद्देमाल जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना शहरातील नवीन मोंढा भागातील तेलाचे गोडाऊन फोडणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलं आहे. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली असून यात त्यांनी पाच लाख तेहतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तीन जून दोन हजार चोवीस रोजी मुकेश काबरा, वय बावन्न वर्षे, राहणार मानकर्तन नगर, जालना यांनी त्यांच्या नवीन मोंढ्यातील गोडाऊनमधून चार लाख सत्तावन्न हजार आठशे छप्पन रुपये किमतीचे पॅराशूट, सफोला गोल्ड, निहार शांती अशा तेलाच्या बाटल्या चोरी गेल्याची तक्रार चंदनझिरा पोलीस ठाण्यात दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे लावला असून दोन संशयित आरोपींना जेरबंद केला आहे. शेख आसेफ शेख याकूब, वय छत्तीस वर्षे, राहणार द्वारकानगर, जालना, विकास राम कुमकर, वय एकवीस वर्ष, राहणार द्वारकानगर, जालना अशी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. सदर आरोपींनी आपल्या दोन साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून दोन लाख एकतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच गुन्हा करताना वापरलेली अशोक लेलंड चारचाकी वाहन व रॉयल एनफिल्ड मोटरसायकल असा एकूण पाच लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, सागर बाविस्कर, रामप्रसाद पहुरे, प्रशांत लोखंडे, सचिन चौधरी, योगेश सहाणे, सौरभ मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या वतीने करण्यात आली आहे.